Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
1 crore
1 crore
1 crore
1 crore दर्शकांचे धन्यवाद.
1 करोड दर्शकांचे धन्यवाद.
1 करोड दर्शकाचे धन्यवाद.
आमचं सरकार आल्यानंतर आमच्या सरकारचं आर्थिक नियोजन व्यवस्थित राहील. आमच्याकडे डॉक्टर मनमोहन सिंग, चिदंबरमसारखे अर्थतज्ज्ञ आहेत आणि त्यामुळे सरकार कसं चालवायचं किंवा सरकारचे रिसोर्सेस कसे उभे करायचे हे काँग्रेसच्या आघाडीच्या सरकारला नक्कीच NDAपेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यामुळे राहुल गांधींनी जी काही योजना डिक्लेअर केली आहे, अनाऊन्स केलेली आहे, ती लोकांच्या हिताची आहे, सामान्य वर्गाला दिलासा देणारी आहे आणि त्यामुळे मोदींनी त्याची दखल घेतली. याचा अर्थ असा आहे की त्यांना या निर्णयामुळे त्यांचे दावे धडाडलेले आहेत आणि म्हणून त्यांना वाटते की या योजनेचा फटका त्यांना बसू शकतो, म्हणून टीका करायला सुरुवात केली आहे. की देशाच्या विद्यमान पंतप्रधानांनी एवढ्या उच्च पदावर राहिल्यावर अशा प्रकारची भाषा वापरणे त्यांना न शोभणार आहे. आम्ही सत्तेवर अनेक वर्ष होतो, आमचे अनेक पंतप्रधान राहिले, मुख्यमंत्री राहिले, परंतु लोकशाहीमध्ये टीका जरूर अपेक्षित आहे, विरोध अपेक्षित आहे, पण पातळी सोडून, दर्जा सोडून अशा पद्धतीने व्यक्तिगत स्वरूपाच्या धमक्या देणं हे न शोभणारी बाब आहे. त्यांनी त्यांचा हा जावाई शोध त्यांनी कुठून काढला हे खरं आश्चर्यजनक बाब आहे. किमान आम्ही त्यांचा एवढा आदर राखतो, अजूनही आदर राखतो, परंतु त्यांनी अशा प्रकारची भाषा वापरणं हे निश्चित न शोभणार आहे. राजकारणामध्ये निवडणुकीच्या काळात आरोप प्रत्यारोप होतात, पण आमचा संबंध दुरान्वयेने सुद्धा सनातन संस्थेच्या असल्याचं कारणच नाही. आम्ही विरोध केलेला आहे, त्या विचाराशी विरोध केलेला आहे आणि विरोध उलटं या विद्यमान भाजप सेना सरकार, खरं म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी जर या बाबतीत बोलायचं असेल तर त्यांनी शिवसेना भाजपवर बोललं पाहिजे. म्हणजे त्यांची भूमिका शिवसेना भाजपच्या बाबतीमध्ये नेमकं काय हे स्पष्ट होत नाही आहे. काँग्रेसवर टीका करण्यापेक्षा खऱ्या अर्थाने जे RSSचे विचारसरणी अनुसरून जे भाजप सेना सरकार आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कार्यरत आहे त्यांच्यावर खऱ्या अर्थाने टीका करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मग भाजपची बी टीम कोण हा प्रश्न लोक आता विचाराशिवाय राहणार नाही. असे काँग्रेसला बुडवायची चिंता इम्तियाज जलीलला करायचं कारण नाही. तुम्ही MIM सांभाळा, आम्ही सक्षम आहोत, आम्हाला आमच्या निवडणूक आमची चिंता करायची गरज नाही.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.